तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. लोकनेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली दैदिप्यमान यश मिळवल्यानंतर संगमनेर नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर मैथिली तांबे आणि सर्व नगरसेवकांनी निवडणूक विजयाचा जल्लोष न करता थेट जनसेवेला प्राधान्य देत शहर स्वच्छतेचा आदर्श घालून दिला. संगमनेर बसस्थानक परिसर आणि नाशिक पुणे महामार्गावरील लक्ष्मी रोड परिसरामध्ये हातात झाडू घेऊन त्यांनी व्यापक स्वच्छता मोहीम राबवली. या स्वच्छता मोहिमेची सुरुवात संगमनेर हायटेक बसस्थानक येथील दत्त मंदिरात केली गेली. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर मैथिली तांबे आणि सर्व नगरसेवकांनी भगवान दत्तात्रयांची आरती करून स्वच्छतेच्या कामाला सुरुवात केली. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक दिलीप पुंड, विश्वास मुर्तडक, सीमा खटाटे, भारत बोऱ्हाडे, अर्चना दिघे, सौरभ कासार, शोभा पवार, प्राची काशीद, किशोर पवार, डॉक्टर अनुराधा सातपुते, वनिता गाडे, गजेंद्र अभंग, मालती डाके, नितीन अभंग, दीपाली पंचारिया, अमजद खान पठाण, डॉक्टर दानिश, किशोर टोकसे, प्रियंका शहा, शैलेश कलंत्री, शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, अजित काकडे, सतीश आहेर यांसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. संगमनेर शहरातील हायटेक बसस्थानक परिसर हा शहराचा अत्यंत महत्त्वाचा भाग असून मागील वर्षात अनधिकृत फ्लेक्समुळे परिसराचं विद्रुपीकरण झालं होतं. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता निर्माण झाली होती. नव्या पदाधिकाऱ्यांनी ही परिस्थिती लक्षात घेत रात्री बसस्थानक आणि नाशिक पुणे रोडवरील ऑरेंज कॉर्नर ते बसस्थानक हा संपूर्ण मार्ग धुवून काढला. त्यानंतर सकाळी प्रत्यक्ष झाडू हातात घेऊन स्वच्छता मोहीम राबवली. संगमनेरला सुसंस्कृत राजकारणाची समृद्ध परंपरा आहे. संगमनेर हे एक कुटुंब असून सर्व समाज घटक इथं गुण्यागोविंदानं राहतात. ही परंपरा नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी पुढे न्यावी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं काम करून जनतेची सेवा करावी, असं लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी सांगितलंय. स्वच्छ संगमनेर, सुंदर संगमनेर, हरित संगमनेर ही आपली संकल्पना आहे. डॉक्टर मैथिली तांबे आणि सर्व नगरसेवक प्रभावी काम करून ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवतील आणि शहराला देशात अग्रगण्य बनवतील, असा विश्वास माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी व्यक्त केला आहे.
तर संगमनेरच्या जनतेनं आमच्यावर मोठा विश्वास दाखवलाय. तो विश्वास सार्थ ठरवणं ही आमची जबाबदारी आहे, असं नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर मैथिलीताई तांबे यांनी म्हटलंय. या स्वच्छता मोहिमेला संगमनेर शहरातील युवक कार्यकर्ते, महिला आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.